Republican Party of India Khandala तालुक्याच्या वतीने लोणंद पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे. निवेदन ह्यासाठी दिलेलं आहे की खंडाळा तालुक्यातील शेतकऱ्यांची आर्थिक फसवणूक करण्यावरती ज्यांना ज्यांना शेतकऱ्यांची आर्थिक फसवणूक केलेली आहे त्यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करा, ह्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. तर याचं कारण की आत्ता सध्या आपण बघतोय महाराष्ट्रात सातारा जिल्ह्यात, सातारा जिल्ह्याबरोबर खंडाळा तालुक्यात सध्या पावसाचं प्रमाण कमी असल्यामुळं दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि दुष्काळ परिस्थिती निर्माण झाल्यामुळं आता सध्या शेतकरी वर्ग हवालदिल झालेला आहे. शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही, शेतकऱ्यांची पिकं करपू लागलेली आहेत, शेतकऱ्यांना आता सध्या वालीच कोणी नाही. अशातच फलटण तालुक्यातील कुसूर या गावचे संदीप नरुटे व आकाश जमदाडे यांनी खेड बुद्रुक पंचक्रोशीतील शेतकऱ्यांना आमिषे दाखवली. अशी आमिषे दाखवली की आम्ही तुमचं दूध दूध घेऊ आणि दूध घेतल्यानंतरनं त्या दुधाला बाकीच्यांच्यापेक्षा एक दोन रुपये दर जास्त देऊ, तुम्हाला गाई गुऱ्यांचे गोट्यांची प्रकरणं करून देऊ, अशी बरीच काय आमिषे दाखवली आणि त्यांना दूध चालू करायला लावलं. डेअरीला त्यांच्या दूध चालू करायला लावलं. दूध चालू केल्यानंतरनं पंधरा दिवस महिना गेला, त्यांचे बऱ्यापैकी त्यांना विश्वास शेतकऱ्यांचा संपादन केला. त्याच्यानंतरनं महिन्या दीड महिन्यानंतरनं ह्यांना शेतकऱ्यांचा जो पगार दुधाचा त्यांना द्यायचा असतो तो त्यांना देण्याचा टाळाटाळ केली. टाळाटाळ केल्यानंतरनं शेतकऱ्यांना त्यांना वारंवार फोन केला, विचारणा केली की तुम्ही आमचे दुधाच्या पगाराचं काय करताय. तर त्यावेळेस त्या नरोटे व जमदाडे यांना सांगितलं की आमचे दूध डेअरीवाले राजकीय पुढारी आहेत, अशी उडाउडीची उत्तरं दिली, राजकीय पुढाऱ्यांची नावं घेतली आणि आज तागायत त्या शेतकऱ्यांना त्यांचे दुधाचे जवळजवळ दुधाचे त्यांचे लाख दीड लाख रुपयाच्या आसपास पैसे आहेत. असे बरेच शेतकरी आहेत, ह्यांची अजूनही प्रकरणं उघडकीस येण्याची शक्यता आहे, कारण हा तपास सगळा पोलीस अधिकाऱ्यांना करायचा आहे. आणि त्यासाठी आम्ही मा निवेदनात अशी मागणी केलेली आहे की जेणेकरून आता सध्या जी शेतकऱ्यांची फसवणूक झालेली आहे ह्याच्यापेक्षाही जास्त शेतकरी ह्यात असू शकतात की त्यांची जेणेकरून फसवणूक झाली असण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी पोलीस प्रशासनाने यात लवकरात लवकर याची दखल घेऊन त्यांच्यावर तात्काळ फसवणुकीचे गुन्हे दाखल करावे ते आणि अन्यथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दीपक भाऊ निकाळजे साहेब यांच्या नेतृत्वाखाली राज्य उपाध्यक्ष माननीय दादासाहेब ओव्हाळ यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही येण्या येणाऱ्या काळात जर पोलीस प्रशासनाने योग्य ती कारवाई नाही केली तर आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू व काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार असेल. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, जय मल्हार.
तुम्ही जर मराठी रोखठोक न्यूज चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. ताजे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा मराठी रोखठोक न्यूज चॅनल. धन्यवाद.